नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
हा, तर मायचं चालू आहे पा जेवण. आता वाजले 11.
हा, लवकर आटपताय आता.
हा, काय करेल भाजी?
डांगर करेले.
राती बी केलं आम्ही डांगर.
मी लय मोठं चिर उठवलं, मग ते आता उरलं तर मग आता केलं होतं.
हा, आणि इकडं समू झोपेले. समू, आत्याला हाय करा, हाय करा ना आत्याला. आत्याला म्हणा उद्या 15 ऑगस्ट आहे, तर मम्मी पप्पा माझ्यासाठी तिरंगा कलरचा ड्रेस आणायला चालले म्हणा. मला नाही का काल जे भेटायला आलते ना म्हणा आत्या मामा, त्यांना पैसे दिले म्हणा 300 रुपये. तर मग मी म्हणले म्हणा की त्याच्यात मला ड्रेस आणा आणि मग तिरंग्याचा ड्रेस घालायची इच्छा आहे म्हणा. हा आहे ना. हां, तर आम्ही भोकरदनला चाललो. आजी आणि माय हिच्यावर ध्यान ठेवणारी आहे ना आई?
हा म्हणा.
हा, राडागिडायला लागली तू उचलून घ्या हो.
हो.
तर समू रडू नको हा, आम्ही येतो जाऊन वरच्यात. तर चलाच मग.
हा चला पटकन, ती रडायच्या आत घरी आलो पाहिजे, अर्ध्या तासाच्या आत.
ठीक आहे, पैसे घेतले ना?
हा घेतले.
मोटरसायकलवर रस्त्यानं जाताना आम्हाला इथे एक ड्रेस लटकेल दिसला, तर मग आलो इथंच घ्यायला. तर ह्यो 200 रुपयात बसला. हा आमच्या भोकरदनचा सिल्लोड कॉर्नर एरिया आहे. सारखेच एक काय?
एक सारखीच राहते.
सब सेम आहे.
चांगलं आहे ना पण.
नवीन पॅटर्न.
केवढं काय?
260.
काही बी किंमत सांगता का? मी तिकडे 600 जाणार होते, थोडं कमी करा.
भाडे 400 500ला विकून आले ते. आम्ही आम्ही नाही घेते लोकांसारखे, आमच्याकडून एकदम पद्धती भाव.
लोक काही विकाल, पण मी लोकांकडून घेत नाही ना.
तर हा ड्रेस शेवटी भाव करून 200 रुपयाला घेऊन टाकला. तर आलो पहा आम्ही भोकरदनहून. आणि समू रडली का मा?
नाही, अजून 2 घंटे रडू दिलं नसतं तिला.
तिला जर मांडीवर घेऊन बसलं ना मा, तर ती बिलकुल रडत नाही.
हा, रडतच नाही, पाहू राहिली ती.
हा,
दोन दोन आजी होतील सांभाळायला घरी, पण आम्हाला वाटलं रडती का रडती का, आम्ही पळतच आलो.
तुला सोडून गेल ती मम्मी.
काय असतं? हे बघ तुला काय काय आणलं मी सामान.
लय मोठं सामान आणलं आम्ही तुला. हा,
बरं आहे.
उद्या झेंडा आहे ना म्हणून. हा
पुढे सालाला म्हणजे मला जायचं, मला जायचं.
हा हा हा
खुश झाली ती.
खुश झाली ती, खुश झाली ती सामान आणलं तर. बरं चला आवरा, बाकीचे काम करा.
जेवण करून घेऊन मग तिचे हे करू.
हा, तर आता वाजले 12:30 आणि आम्ही घेतो न्याहारी करून.
मी सकाळी नाश्ता केला होता, सोनूच्या पप्पांनी काही केला नव्हता, तर आताच जेवणाचा टाइम झालेला आहे. आता घेतो जेवून. आई जेवल्या.
हा, आणि दुरडी बदलून टाका.
बाजाराहून आणावं लागन दुरडी.
काळी दिसू राहिली.
लहान यायला सांगते मी की दुरडी घेऊन या म्हणून.
आणि हे झाकण ठेवायला चालतं का गं? हा, याला भोसके भोसके आहे ना, तुम्ही झाकण ठेवताना वरून काही पाल मुतली काही झालं तर कुठं जाणार आहे ते? भाकरीवरच.
नाही, भाकरीवर नाही, असं गुंडाळून राहतं ना असं.
नाही, ते ठेवायचंच नाही ना, फेकून देईन ते. एक तर ते जाळी जाळी आहे, त्याच्यामध्ये घाण जाऊन बसती काळं काळं. तर हे माझं ताट झालं पहा रेडी.
आज काही जास्त नाही, सोनूश बाप्पाला चिवडा देते थोडासा तोंडी लावायला.
नाही लागत मला, हे दोन्हीच खायचं आहे.
बर, आणि आता चिमतो.
चिवडा बी पावसाळ्यामध्ये जे आहे ना चिमतो, ती शेव चिमती.
हाव.
घे तुला जेवायला.
मला भाजी बघा खोबऱ्याची.
शेपूचीच आहे का?
नाही नाही, खोबऱ्याची दिसू राहिली मला, ती पाहिलीच नाही मी. हा, खोबऱ्याची.
खोबऱ्याची भाजी आणि ज्वारीची भाकर आणि दोडकं आहे त्यात टाकेल आहे ना.
त्याच्यात दोडकट. हा हा,
तर चला घ्या जेवण करून.
या मग जेवायला.
हा, गडबड सडबड जेवून घेतो आज.
असो आज स्वामिनीचा लय मेकअप करायचा आहे मला.
हा व्हिडिओ सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर हा तिथं पहा, कारण मी याच्यात थोडे थोडे क्लिपा घेतो ना, मग मी ते एवढं मोठं काही दाखवत नाही बसणार.
पूर्ण राहील, पण मी मोठा दाखवते ना सोनूची पप्पा, मी सगळं दाखवते, मी पूर्ण व्हिडिओ दाखवते, मेकअप केल्यापासून तर पूर्ण फोटो बिटो सगळं दाखवते मी माझ्या चॅनलवर.
हा
तर मग तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पहा.
बर, तर सोनूची मम्मी मराठीत टाईप करा, तिचं चॅनल तुम्हाला भेटून जाईल. आता वाजले पहा 6:30. कवाशिक झोपेले रे?
हे लगे मग पहिला क्लास चालू झाला का 4:30ला, तेव्हाच झोपेले.
तर आम्ही काही यायला उठिलं नाही. आता 6:30 वाजू राहिले. म्हणलं बाळाची आणि सोनूची मम्मी चांगली झोप होईल आहे का नाही? झोपू द्या. तसं आता दिवस माळाच्या गडबडीत झोपत नसते, पण झोपू द्या आहे का नाही?
हा, जर ती मम्मीला परेशान करत होती, मग ते झोपू घालून दिलं, मम्मी बी झोपली सोबत.
आता तोही मम्मी उठली ना, ती बी उठून जाईल.
हा, हो ना.
तिला एक तर मांडीवर पाहिजे, नाही तर जवळ पाहिजे.
हा, ते बाजूला कोण कोण लागतच लगे तिला, नीट रडायला लागते ती.
हा, तर आता वाजले 8 आणि
हा, आता सोमानी खेळू राहिली.
मस्त झोप घेईल ती ना.
हा
ती आता मस्त खेळणार आहे आणि माय सांभाळू राहिली.
हा हा, मी सांभाळते आता, तुम्ही जेवण करा.
तो केलं का जेवण?
हा, मी जेवण केलं, तुम्ही जेवण करा आता.
नाही तर चाल जेवाला.
नाही ना, मी जेवले आता, पोटभर जेवले मी.
बर,
हा, तुम्ही जेवा आता.
तर ध्यान ठेव हिच्यावर हो.
हा, त्याच्यावर ध्यान ठेवते मी आता.
तर सोनूची मम्मी बसली इकडं ताट घेऊन. सोन्या माय.
आम्ही ताट करू राहिलो जेवायला.
हा, आणि आज दोडक्याची भाजी करेल, डाळ दोडकं.
हा, डाळ दोडकं आहे.
आणि मला इतकूसक वाढमा, मी जेवून येईल बाहेरून.
बर बर.
कुठून?
मी डाळबट्टी खाऊन येईल, म्हणून मला उशीर झाला यायला. आणि म्हणून आज दुपारचं काही शूट नाही केलं आपण.
पण तुम्हाला दाळबट्टी खाऊ कोणा घातली?
कोणी खाऊ घालतं गोरगरिबाला?
हो, असं कसं खाऊ घालतं माहित बी पाहिजे ना.
सगळे म्हणून राहिले की तुम्ही मायला लय काम लावता ना, तर मायला जास्त काम लावू नका आणि आता तू काम करा जाय, बाळ मोठं झालं, तू काहून काम करत नाही?
स्वामीनी मला सोडून राहतच नाही.
तर तिला लागेल हातावरची सवय.
तिला असं असंच लागतं. आणि मांडीवर बी टाकलं तर मांडी चालत बसणं लागते. तशी ती झोपत बी नाही, झोक्यात झोपत नाही.
आणि ती झोपती कवा?
जेव्हा मी झोपले तेव्हा.
हा, सोनूच्या मम्मी शेजारी, तिला ती सवय लागली.
आणि घरात टाकून झोपायची.
ही जर उठली समजा,
ती बी उठून बसती.
हा, तर ह्या कारणामुळे सोनूची मम्मी काही सध्या काम करू शकत नाही. थोडंफार करते ती, इमानदारीने सांगतो मी.
थोडंफार करते मी. तुम्हाला गरज काम करता नाही सर. मी पुढच्या वर्षी जर दम मारा म्हणता येईल.
हा.
काही शेतात काम करणारे, माझ्यासारखं तर काम करत नाही कोणी.
तर काय मग तुला आज जेवायला एवढी कामदारी नाही, खाजाय पोटाला पोटभर. काय माईला खायला आज?
तिला बी दोडकच आहे.
हे आहे ना?
हा.
हे सोनूच्या मम्मीचं आहे.
हा.
आणि आम्हाला हे दोडकं आहे.
हा.
ज्वारीची भाकर आहे आणि मिरच्या तळाच्या राहिल्या मग आपल्या आहे ना?
मिरच्याने तळले मग मी आता हे म्हणे की जेवून आलो.
हा.
मग म्हणलं हा, हे देते सोनूच मम्मी.
तुमचं तुमचं उरलेलं सकाळी खाऊन घ्या सोनूश बाप्पा, शिळं पडतं.
मी आज सकाळी बी शिळीच भाकर खायले ना. मी मग मग खाऊन घेतो शिळं पातं उरेल सुरेल.
तसा हा.
आता मी तेवढं जेवण आलो बाहेरून तर आपला खर्च नाही वाचला का? रिकामी चौकशा करत बसती, कोणा जेव घातलं, काय जेव घातलं.
ते बी खरंय.
मग फायद्याचं पाय ना तू, बरोबर आहे का नाही? तर चला मग या जेवायला. धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.